10 एप्रिल 2024 स्वामींच्या प्रकट दिनाचा दिवस आणि हा आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी खूप असा मोठा दिवस आहे. आपल्यासाठी ही मांदियाळीच आहे. त्यामुळे तुम्हाला इतका छान दिवस अजिबात वेस्ट करायचा नसेल आणि त्याचबरोबर काहीतरी विशेष करायचं असेल तर मी तुम्हाला आज सांगणार आहे तुम्ही काय करू शकता. तुम्हाला माहिती आहे का, बुधवारी हा दिवस येत आहे, म्हणजे बघा दुसऱ्या दिवशीच गुरुवार आहे. तर स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही जर का सेवा केल्या आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारपासून तुम्हाला 9 गुरुवार 11 गुरुवार जर का करायचे असतील तर तुम्ही ते नक्कीच करू शकता. किंवा स्वामींची कोणतीही सेवा सलग संकल्पयुक्त करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही करू शकता. त्यासाठी मी आत्ता तुम्हाला दाखवत आहे 9 गुरुवारचं स्वामींचे जे 9 गुरुवारचे व्रत आहे त्याबद्दलची माहिती. अशाच पद्धतीने हे जे ग्रंथ आहे हे तुम्हाला कुठल्याही आध्यात्मिक दुकानात भेटून जाईल किंवा तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि तुमच्या कुठल्याही आध्यात्मिक दुकानात जाऊन दाखवू शकता किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्हाला हे मिळून जाईल. यामध्ये ह्या ग्रंथानुसार तुम्ही 9 गुरुवार व्रत करा, स्वामी तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. अशाच पद्धतीचा 9 गुरुवार व्रताचा अजून एक ग्रंथ आहे ज्या ग्रंथाबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.